जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरि विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण शुद्ध ज्ञान निरूपण पाहत आहे. काल आपण जागृती स्वप्न सुषुप्ती याचा विस्तृतपणे अर्थ पाहिला. कशा रीतीनं आपण या अवस्थांमध्ये फिरत असतो हे आपण पाहिलं. नुसतं आपण त्या अवस्थांमध्ये राहत नाही, तर त्या अवस्थांमध्ये आपण अज्ञानानं राहतो, ही आपली मुख्य अडचण आहे. श्री महाराजांचे एक वाक्य तुम्हाला आठवेल, संत कायम जागृत अवस्थेमध्ये असतात किंवा संतांना कायमची जाग असते. ही जी जागृत अवस्था संतांची श्री महाराज सांगतात ही ज्ञानाची जागृत अवस्था आहे. सर्वसामान्यतः आपण झोपेतून उठलो की जागे झालो असं म्हणतो. वस्तुतः आपण जागेपणीही झोपीच आहोत, झोपेतही झोपीच आहोत आणि स्वप्नात आणि सुषुप्तीतही झोपीच आहोत. आपली जाग जिथे असायला पाहिजे तिथे नाही आहे आणि जिथे नसायला पाहिजे तिथे आहे. देह दिलेला आहे म्हटल्यानंतर देहाचे भोग येणार, विषय सेवन येणार हे उघडच आहे. अन्नाशिवाय कोण जगला आहे? पाण्याशिवाय कोण जगला आहे? हवेशिवाय कोण जगला आहे? पण म्हणून विषयांमध्येच लोळत पडणे हे काही नरजन्माचं सार्थक नाही. हा बोध संत आपल्याला देतात. जर मनुष्य देहामध्ये आलेला आहेस तर काही भगवंताची भक्ती कर, संतांची सद्गुरूंची सेवा कर, त्यांच्याकडून साधना घे, भगवंताचं नाम घे, भजन कीर्तन थोडं कर, अशी त्यांची तळमळ आहे. ज्ञानाची जागृती ही सततची जागृती आहे आणि ते ज्ञान संतांपाशी कायमचं जागा असल्यामुळं संत अखंड जागृतीत असतात. आपली मात्र कायमची झोप आहे अशी अवस्था आहे. समर्थ रामदासांचा एक अभंग आहे, प्रपंच पडदा पडली झापड, राम दिसेना डोळा रे. दिवसा झोपी रात्री झोपी, झोपेने दिधला टोला रे. दिवसा निजू निजू रात्री निजू निजू, निज निज व्यर्थची गेले रे. रामदास म्हणे काही नाही केले, आयुष्य व्यर्थची गेले रे.
प्रपंचाचा पडदा पडलेला आहे, त्यामुळं राम दिसत नाही असं समर्थ म्हणतात. तू अखंड झोपेत आहेस असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे आपण आळशीपणानं झोप काढतोय असं समर्थांना म्हणायचं नाही. आपली प्रपंचाची, संसाराची झोप आहे, हेच आपल्या डोळ्यावर आलेलं झापड आहे. आपला देहभाव हीच आपली निद्रा आहे. त्या निद्रेतून जागं होणं महत्त्वाचं आहे. काल आपण पाहिलं की आपण जागृतीमध्ये आत्म्याच्या स्मरणात नाही, आपल्या देहभावाच्याच स्मरणात आहे. स्वप्नावस्थेमध्ये तर काही बोलायलाच नको. देहाचं भान गेलेलं आहे आणि मनाचा व्यापार सुरू आहे. आपण जो देहरूपाने आहोत तोच मी आहोत, याच भावनेने, याच चष्म्यातून स्वप्नाला आपण पाहतोय, अनुभवतोय. सुषुप्तीमध्ये तर तेही नाही, देहाचंही भान नाही, आपल्या स्वरूपाचंही भान नाही, जवळजवळ मरणच. आपण पाहिलं की या सुषुप्तीमध्ये जाऊन जागं कसं राहता येतं, खोल ध्यानामध्ये कसं जाता येतं आणि समाधी सुख घेता येतं. तिथून साधकाचा प्रवास तुर्येपर्यंत होतो. आणि समर्थांनी सांगितलं की या तुर्येला सुद्धा ज्ञान म्हणता येत नाही, कारण ती आहे आत्म्याची साक्षी. जिथे साक्षीत्व शिल्लक आहे तिथे संपूर्ण ज्ञान आहे असं म्हणता येत नाही. याचा अर्थ स्पष्ट झाला की या तुर्येच्या पलीकडे ज्ञान आहे आणि म्हणून ज्ञानाच्याबद्दल पुन्हा एकदा विवरण समर्थांनी सुरू केलं. 10व्या ओळीमध्ये ते काय म्हणतायत पहा. ऐक शुद्ध ज्ञानाचे लक्षण, शुद्ध स्वरूपची आपण, या नाव शुद्ध स्वरूप ज्ञान जाणीजे श्रोती. समासाची सुरुवात आठवा. समासाच्या सुरुवातीला ऐक ज्ञानाचे लक्षण असे शब्द समर्थांनी वापरले. समर्थ उगीचच शब्द वापरत नाहीत, त्यामागे खूप मोठे अर्थ आहेत बरं का. ज्यावेळी ते ज्ञानाबद्दलचं प्रतिपादन सुरू करतायत त्यावेळी ते सांगतायत की ज्ञानाचं लक्षण ऐका. अर्थातच हे लक्षण विवरण करत असताना ज्ञानामधील काही अशुद्धता समोर आल्या, जसं की द्वैतानं ज्ञान होणं, जसं की पूर्ण स्वरूपाचं ज्ञान न होता साक्षी रूपानं स्वरूपाचं ज्ञान होणं.
आता आपण ज्या ज्ञानाचं निरूपण करत आहे त्यामधील काही अशुद्धता समोर आली तर ज्ञान हे त्याहूनही शुद्ध आहे हे जोर देऊन सांगावं लागतं, विशेषत्वानं पटवून द्यावं लागतं. म्हणून तुर्यावस्थेच्या वर्णनानंतर समर्थ ऐक शुद्ध ज्ञानाचे लक्षण असे शब्द वापरतात, कारण तुर्येमध्ये होणारं ज्ञान हे अर्थातच अशुद्ध स्वरूपाचं आहे. साक्षी तिथे शिल्लक आहे. आपल्याला संपूर्णपणे आपण विसरायचं आहे. मुक्तींचे चार प्रकार आहेत पहा: सलोकता, समीपता, सरूपता आणि सायुज्यता. प्रत्यक्ष भगवत स्वरूप होणं, आत्मस्वरूपाकार होणं म्हणजे सायुज्यता आहे. हे अंतिम टोक आहे. या अंतिम टोकाच्या अलीकडे तुर्या अवस्था आहे. एक गोष्ट सांगितली जाते, दगड पाण्यामध्ये टाकला काय घडतं? फक्त ओला होतो आणि तोही जोपर्यंत तो पाण्यामध्ये आहे तोपर्यंत. पाणी त्याच्यावरून खालून शेजारून पाजारून निघून जातं. तो काही पाणी त्याच्या आत सामावून घेत नाही. आणि पाण्याच्या बाहेर त्याला काढलं की थोड्या वेळाने लगेच कोरडाही होतो, जणू पाण्याचा आणि आपला काही संबंधच नाही. त्यानंतर समजा आपण एक कापडाचा बोळा केला आणि तो पाण्यामध्ये टाकला तर तो काय करतो? तो पाणी आपल्या आत सामावून घेतो, अगदी ओला होतो, जड होतो. पाण्यातून बाहेर काढला, पिळला तरी थोडं पाणी त्यामध्ये राहतं. पण पाण्याला जरी त्यानं सामावून घेतलेलं असलं तरी त्याच्यापाशी असलेला कपडेपणाचा गुण तो काही सोडत नाही. तिसरा गोळा केला आपण मिठाचा. तो पाण्यात टाकल्यानंतर काय होतं? पूर्णपणे मीठ विरघळून जातं, गोळाच शिल्लक राहत नाही. पण मिठाचा खारटपणा मात्र पाण्यात राहतो. म्हणजे गोळा नाही पण मीठ म्हणून त्याचा खारटपणा तिथं शिल्लक आहे. तुर्या अवस्थेचं असंच आहे. देहभाव, मन, बुद्धी आत्यंतिक लयाला गेलेला आहे, पण साक्षी भाव तिथे शिल्लक आहे. आत्म्याचा अनुभव मी घेत आहे ही जाणीव स्पष्टपणानं आहे. अर्थातच हे विषयसुख नाही, आत्मसुखच आहे आणि अत्यंत श्रेष्ठ अवस्था आहे. अडचण इतकीच आहे की ते सुख मी घेत आहे ही जाणीव तिथे आहे, अनुभव तिथे आहे आणि म्हणून अनुभवी सुद्धा तिथे साक्षी रूपानं आहे.
आता समजा पाण्यामध्ये बर्फच टाकला तर बर्फ पाणीच होऊन जातो. त्याचं ना स्वतःचं अस्तित्व राहिलं ना काही. आता तिथे फक्त पाणी उरलं. ही आहे सायुज्यता, हे आहे आत्मज्ञान. ज्ञानरूपच होऊन जाणं हे आत्मज्ञानाचं स्वरूप आहे. म्हणून जेव्हा तुर्येची अशुद्धता समोर आली तेव्हा समर्थ म्हणाले, ऐक शुद्ध ज्ञानाचे लक्षण, शुद्ध स्वरूपची आपण. शुद्ध स्वरूप म्हणजे आपण आहोत. शुद्ध स्वरूप म्हणजे काय? आत्ता पाहिलं तसं साक्षी विरहित असलेली आत्मस्वरूपाची प्रचिती. बर्फ होऊनच पाण्यामध्ये पडणं आणि पाणीच होऊन जाणं म्हणजे शुद्ध ज्ञान होणं. शुद्ध स्वरूपची आपण या नाव शुद्ध स्वरूप ज्ञान जाणीजे श्रोती. तीनही ठिकाणी त्यांनी शुद्ध शब्द वापरला पहा. ऐक शुद्ध ज्ञानाचे लक्षण, शुद्ध स्वरूपची आपण या नाव शुद्ध स्वरूप ज्ञान. प्रत्येक गोष्टीमध्ये कुठे ना कुठेतरी साक्षी राहतोच. जसं आपण जागे आहोत याचा कुणीतरी साक्षी आहे, तो मी आहे याची आपल्याला जाणीव आहे. आहेस का रे? आहे हं, असं आपण उत्तर देतो. आपल्या अस्तित्वाची आपल्याला जाणीव आहे. स्वप्न पडलं, मला स्वप्न पडलं म्हणतो. गाढ झोप लागली तर गाढ झोप लागलेली छान वाटलं असं म्हणतो. आत्म्याचा मला अनुभव आला असं म्हणतो. असं जेव्हा जेव्हा आपण म्हणतो तेव्हा तेव्हा तिथे साक्षी आहे, तेव्हा तेव्हा ते अज्ञानच आहे. जोपर्यंत ही जाणीव आहे की मला अनुभव येतो तोपर्यंत अनुभव आलेला नाही असा अर्थ होतो आणि म्हणून ते शुद्ध ज्ञान ठरत नाही. ही असलेली जाणीव आपल्या आड येते आणि ही जाणीव जेव्हा शुद्ध होते तेव्हा ती शुद्ध स्वरूपाची जाणीव होते. मी जागा आहे, स्वप्नात आहे किंवा झोपेत होतो वगैरे जाणीवा आपल्या देहबुद्धीला धरून आहेत. मी होतो म्हणजे देहाच्या दृष्टीनं देहसापेक्ष मी होतो असा अर्थ आपला असतो. हा देहभाव जेव्हा जातो तेव्हा मी तिथे राहतो, पण तो आत्मरूप झालेला मी असतो. देहबुद्धीची आत्मबुद्धी झालेली असते, एवढा मोठा फरक पडतो. बुद्धी राहतेच, पण आधी असते ती देहबुद्धी, नंतर होते ती आत्मबुद्धी.
आता प्रश्न उरतो, हा प्रवास करायचा कसा? आपण दगड आहोत, या दगडापासून कापड कसं व्हायचं, मिठाचा गोळा कसा व्हायचा आणि बर्फ कसा व्हायचा, हा प्रश्न आहे. या प्रवासासाठीच सद्गुरू आपल्याला सद्गुरुपदिष्ट साधना देतात. सद्गुरुपदिष्ट या शब्दाचा अर्थ असा, त्यांना त्यांच्या सद्गुरूंनी दिलेली साधना आणि त्यांनीसुद्धा त्यांच्या सद्गुरूंकडून मिळवलेली साधना. आणि ही साधना असते महावाक्याची. समर्थ पुढच्या ओळीत म्हणतायत, महावाक्य उपदेश भला, परी त्याचा जप नाही बोलिला, तेथीचा तो विचारची केला पाहिजे साधके. शुद्ध स्वरूप ज्ञान होण्यासाठी सद्गुरू शिष्याला महावाक्याचा उपदेश करतात. हे महावाक्य आहे तत्त्वम असी, तेच तू आहेस असं हे वाक्य. ते म्हणजे ते परमात्म स्वरूप जे निर्गुण आहे, निर्विकार आहे, जन्ममरणाच्या अतीत आहे, अज अव्यय असं आहे, कायमचं सततचं नित्य असं आहे. ते परमात्म तत्वच तू आहेस. तत्त्वम असी, तेच तू आहेस, हे सद्गुरू सांगतात. शिष्याला वाटत असतं आपण तर देह आहोत, सद्गुरू आपल्याला सांगतायत की परमात्म तत्व तू आहेस. त्यामुळे त्या उपदेशाचा अभ्यास करावा लागतो. समर्थ म्हणतायत, महावाक्य उपदेश भला, परी त्याचा जप नाही बोलिला. त्याचा जप करणे म्हणजे त्या महावाक्याची साधना करणे नव्हे, हे समर्थांनी स्पष्टपणे सांगितलं. जे आपण आहोत ते आपलं असणेपण टाकून आपल्या शुद्ध स्वरूपाकडे आपल्याला जायचं आहे. दगड आहोत तिथपासून बर्फापर्यंतचा प्रवास करायचा आहे आणि मग स्वरूपामध्ये मिसळून जायचं आहे. तर मग आजच्या घडीला जे आपल्या भोवती आवरण आहे ते टाकायला शिकायला नको का? असं पहा, आदल्या दिवशीपर्यंत कुणाचीही बायको नसलेली मुलगी आता बायको होते. कोणाचाही नवरा नसलेला मुलगा आता नवरा होतो. आता मी नवरा आहे, मी नवरा आहे, मी बायको आहे, मी बायको आहे, असा जप कुणी करतं का? आपण आता एकत्र आहोत या भावनेमध्ये येऊनच मनुष्य जगतो ना. आता जबाबदाऱ्या वाढतात आणि त्या जबाबदाऱ्या जबाबदारीनं घेतल्या जातात. हे घडतं ना? हे कशामुळं घडतं? हे भावाच्या अभ्यासामुळंच घडतं की आता आपलं लग्न झालेलं आहे, आपण एकत्र राहत आहे.
आईसुद्धा आता मला मूल आहे, आता मी आई आहे अशा वाक्याचा जप करते का? आई झाल्यानंतर मातृत्व आपोआपच येतं. मूल झालं की त्या मुलावर प्रेम आपोआपच बसतं. भावाचा अभ्यास महत्त्वाचा आहे. मी आता आई आहे या जाणीवेमध्ये ती स्त्री जाते आणि आईच होऊन राहते. आता त्या मुलासाठी कधी ती मावशी अक्का होत नाही. आई ती आईच, कायमस्वरूपी, शेवटच्या श्वासापर्यंत. तसं आपण ब्रह्म आहोत या बोधाचा आहे. मी ब्रह्म आहे, मी ब्रह्म आहे याचा जप अपेक्षित नसून त्या बोधामध्ये, त्या जाणीवेत राहणं अपेक्षित आहे. समर्थ काय म्हणतायत ते अत्यंत महत्त्वाचं आहे. ते म्हणतात, महावाक्य उपदेश सार परी घेतला पाहिजे विचार, त्याच्या जपे अंधकार न फेटे भ्रांतीचा. जप करून भ्रांती जाणार नाही. भ्रांती म्हणजे अर्थातच देहबुद्धी. जप करून याचा अर्थ नीट समजून घ्या बरं का, नाहीतर कुणीतरी विपर्यास करायचा की आम्ही रामनामाचा जपच करत नाही किंवा करतो ते चूक आहे. जप करून भ्रांती जाणार नाही याचा अर्थ नुसतं शाब्दिक म्हणून की मी ब्रह्म आहे, मी ब्रह्म आहे यानं आपण ब्रह्म होत नाही. किंवा सद्गुरूंनी सांगितलं ना की तू ते परमतत्व आहेस तर मी तेच आहे, मी तेच आहे असं शाब्दिक बडबड करून आपल्याला आत्म्याचा अनुभव येत नाही. समर्थ म्हणतायत विचार घेतला पाहिजे, याचाच अर्थ त्या भावामध्ये राहण्याचा अभ्यास केला पाहिजे. महावाक्य उपदेश सार परी घेतला पाहिजे विचार, त्यातून तो विचार घेणं आवश्यक आहे. जसं मातृत्वाचा विचार स्त्री घेते, आपण नवरा आहोत, आपण बायको आहोत, हा विचार ते तरुण जोडपं घेतं. एकदा विचार घेतला की आपोआप त्या पद्धतीनं कृती घडते आणि तो भाव अंतरंगामध्ये येतो. जसं ती व्यक्ती त्या भावाचा जप करत नाही, तसंच इथे समर्थांना अपेक्षित आहे की तुम्ही जप करू नका, पण त्यातील विचार घ्या. रामकृष्ण परमहंस एकांना म्हणाले की भगवंताची प्रचिती हवी आहे ना? भक्त म्हणाला हो. रामकृष्ण म्हणाले, मग भगवंताचं नाम घेतोस का? भक्त म्हणाला घेतो. रामकृष्ण म्हणाले, कसं घेतोस? नाम घेताना आतून कळवळा येतो का? प्रेमानं डोळ्यातून अश्रू येतात का? आई आई काली मातेला म्हणताना मी नाहीच आहे, आई आहे अशा भावानं डोळे पाझरतात का?
आपण काय करतो? आपण फार वर वर नामस्मरण, ध्यान या साधना करतो. संतांना खोली अपेक्षित आहे आणि आपण वरती वरतीच राहतो. अंधकार गेला पाहिजे ना, अर्थातच देहबुद्धी गेली पाहिजे ना, तर मग तळमळीनं साधना करणं आवश्यक आहे. महावाक्याचा जप न करता महावाक्याचा विचार घेणं आवश्यक आहे, असं समर्थांना सांगायचं आहे. पुढे पहा समर्थ काय म्हणतायत. महावाक्याचा अर्थ घेता आपण वस्तूची तत्वता. अर्थ जर त्यातला घेतला किंवा मगाशी म्हटलं तसं विचार जर आपण त्यातून घेतला तर आपण वस्तूच आहोत. वस्तू म्हणजे ब्रह्म, म्हणजेच आत्मा. आता हा अर्थ जर घेतला तर काहीतरी उपयोग आहे. त्याचा जप करिता वृथा सीणची होये असं स्पष्ट समर्थांनी सांगितलं. त्याचा वृथा जर जप केला म्हणजे त्यातला अर्थ न घेता त्याचा जप तेवढा करत राहिला तर तो क्षीण आहे असं ते म्हणतायत. आपण पूर्वी निरूपणांमध्ये पाहिलंय पहा, श्री महाराजांनी डॉक्टर कुर्तकोटींना श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा खरा अर्थ सांगितला. डॉक्टर कुर्तकोटी श्री महाराजांना म्हणाले, सोहम तुम्ही सांगत नाही, ते तर महावाक्य आहे. श्री महाराज म्हणाले, श्रीराम जय राम जय जय राम हे सोहमच आहे. श्रीराम म्हणजे तुझा आत्मस्वरूप, जयराम म्हणजे तेच सर्वत्र व्यापून आहे आणि जय जय राम म्हणजे ते सर्व व्यापलेले आत्मस्वरूपच तू आहेस. आता त्या नामामधून हा विचार घेऊन नामात राहणं म्हणजे साधना आहे. किंवा समर्थ म्हणतात तसं महावाक्याचा अर्थ घेता आपण वस्तूची तत्वता, त्यातून हा अर्थ घेणं आवश्यक आहे. लक्ष कुठेतरी भरकटतंय आणि तोंडानं आणि मनानं राम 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 चालू आहे, हे संतांना अपेक्षित नाही. हे तर काहीच नाही. समर्थांच्या भाषेत सांगायचं झाल्यास त्या रामनामामधून अर्थ घेणं अपेक्षित आहे. राम म्हणता रामची होईजे असं प्रत्येक नामाबरोबर झालं पाहिजे. प्रत्येक वेळी नाम घेताना आपण रामच आहोत या भावामध्ये जाण्याचा अभ्यास केला पाहिजे. आपल्या देहाला सोडून, आपल्या मनाला, चित्ताला, बुद्धीला, अंतःकरणाला सोडून नामामध्ये मुरता आलं पाहिजे.
अभ्यासच आहे हा, आणि म्हणूनच त्याला साधना असा शब्द आहे. आणि अशा साधनेमध्ये राहणं, आपण तेच परमात्मतत्व आहोत या भावामध्ये राहण्याचा अभ्यास करणं, याला महावाक्याचं विवरण म्हणतात. नुसता जप नाही, त्याचं विवरण आवश्यक आहे, त्याचा अभ्यास आवश्यक आहे. त्यातून विचार घेऊन, त्यातून अर्थ घेऊन त्या बोधात राहणं गरजेचं आहे. म्हणून समर्थांची पुढची ओळ पहा. महावाक्याचे विवरण हे मुख्य ज्ञानाचे लक्षण, शुद्ध लक्ष्यांशे आपण वस्तूच आहे. हे विवरण करणं हे मुख्य ज्ञानाचं लक्षण आहे. त्याशिवाय आपण ज्ञानरूप होणार नाही. हा सगळा बोध श्री महाराजांनी एका सोप्या वाक्यात सांगितला आहे. श्री महाराज म्हणतात, मी देह हे आपण म्हणत गेल्यानं देहबुद्धी घट्ट झाली, मी आत्मा म्हणत गेल्यानं आत्मबुद्धी घट्ट होईल. हे म्हणत जाणं म्हणजे तोंडानं जप करणं नाही, हे मात्र समर्थांनी इथं आपल्याला शिकवलं. ते म्हणतात, या महावाक्याचं विवरण आवश्यक आहे, त्याच्या बोधात राहणं गरजेचं आहे. ते राहणं म्हणजे ज्ञानाचं लक्षण आहे. आणि मग आपण परमात्म स्वरूप आहोत याची स्पष्ट प्रचिती येते. शुद्ध लक्ष्यांशे आपण वस्तूच आहे. जे नव्हतं असं इथे काही नाही, जे आहे असंच इथे आहे. आपण कधी पाचवी पास झालेलो नसतो, शाळेत जातो आणि पाचवी पास होतो. पूर्वी पाचवी पास नव्हतो, आता पाचवी पास आहे, असा ज्ञानाचा इथे प्रश्न नाही. ज्ञान नव्हतं असं कधी नाहीच आहे. ज्ञान कायमचंच आहे. आपण तिकडे पाठ फिरवली आहे इतकंच. घडावं लागतं आपण ज्ञानाकडं वळणं, अंतर्मुख होणं, सद्गुरुपदिष्ट साधनेनं महावाक्याचं विवरण करणं. हे घडलं की लक्षात येतं की अरे हेच तर आपण होतो. जसं सूर्य उगवलेलाच आहे, आपण डोळे झाकलेले आहेत, झोपेत आपण आहोत. डोळे उघडल्यानंतर सूर्य आहेच की, असं जसं घडतं तसं आत्मज्ञानाच्या बाबतीत घडतं. आपण वस्तूच ते ब्रह्मच आहोत अशी स्पष्ट प्रचिती येते. आणि अर्थातच हे अतिशय दुर्लभ आहे. आपल्याला ऐकतानाच लक्षात आलं असेल की हे कठीण आहे किंवा पटकन साध्य होणार नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, जरी कठीण असलं किंवा पटकन साध्य होणारं नसलं तरी ते होऊ शकतं, म्हणून समर्थांनी हा उपदेश केलेला आहे. किंबहुना नरजन्माचं यातच सार्थक आहे की त्याला स्वरूप ज्ञान व्हावं.
म्हणून पुढच्या ओळीत समर्थ म्हणतायत, आपला आपणासी लाभ हे ज्ञान परम दुर्लभ, जे आदी अंती स्वयंभ स्वरूपची स्वये. अलीकडे पलीकडे ते पूर्ण असलेलं स्वरूपच आहे. ते फक्त आपलं आपल्याला प्राप्त होणं दुर्लभ आहे असं समर्थांना सांगायचं आहे. नदीचं पाणी जसं अलीकडे आणि पलीकडे ओलंच असतं, पाणी म्हणूनच असतं, तशी प्रचिती आत्मस्वरूपाची आहे. काल काय होतं आणि आज काय आहे या गोष्टी देहबुद्धी सापेक्ष आहेत. जर मीच तिथे नाही तर माझा काल कुठे असणार आणि माझा उद्या कुठे असणार? भ्रमानं मी तिथे आला आणि मग देहबुद्धीचा काळाचा पडदा आला. मी जीव मज बंधन, मज आहे जन्म मरण असा भ्रम उत्पन्न झाला. होतं तिथे काय? जे कायमस्वरूपी होतं तेच होतं, तेच आहे आणि तेच राहणार आहे आणि ते आत्मस्वरूपच आहे. ते नव्हतं असं कधी नव्हतंच आणि ते असणार आहे हे सांगायची गरजही नाही, कारण ते शाश्वत आहे. असं असलेलं ज्ञान आपलं आपल्यालाच होतं हे समर्थांचं सांगणं आहे. कोणत्याही साधनेनं ज्ञानप्राप्ती न घडता ती आपोआपच घडते, कारण आत्मा हा स्वसंवेद्य आहे. तो स्वतःच स्वतःला जाणू शकतो असा आहे. जसं सूर्यावर गेल्यानंतर रात्र नाही आणि दिवसही नाही. जी पृथ्वी सूर्याकडे पाठ फिरवते आणि अंधार घेते त्या पृथ्वीवरती दिवस रात्रीचा प्रश्न, पण प्रत्यक्ष सूर्यावरती अखंड प्रकाश असताना तिथं दिवस रात्र संकल्पना असेल का? तसंच अज्ञान आणि ज्ञान या संकल्पनांचा आहे. या दोन्हीही संकल्पना विरून जाऊन शुद्ध स्वरूप ज्ञान तेवढं उरतं, कारण ते अखंडत्वानं आहेच. त्याचा गुण असा आहे की ते स्वतःच स्वतःला जाणतं आणि म्हणून आपण देहभावामध्ये असताना तो देहभाव बाजूला टाकून त्याचं त्याला जाणू देणं हे घडणं दुर्मिळ आहे असं समर्थ म्हणतायत. अमुक एक केलं म्हणजे ज्ञान होतं ही वस्तुस्थिती नसून अमुक एक घडलं म्हणजे ज्ञान आपोआपच तिथे प्रगट आहे ही वस्तुस्थिती आहे. आणि हे घडणं म्हणजेच देहभावाचा नाश होणं. अन्यथा अमुक प्रक्रियेनंतर ज्ञान होतं असं असतं आणि ज्ञान मिळवण्याची विद्यापीठे उघडली गेली असती, पण तसं नाही. ज्ञान हे स्वसंवेद्य आहे आणि ते त्याच्या आड येणाऱ्या गोष्टींना बाजूला केलं की आपोआप घडून येतं.
या आड येणाऱ्या गोष्टींमुळं आपल्याला आपला मीपणा भासत असतो आणि आपण खरे कोण आहोत हे आपल्याला कळत नसतं. म्हणून समर्थ म्हणतात, आपला आपणासी लाभ हे ज्ञान परमदुर्लभ, जे आदी अंती स्वयंभ स्वरूपची स्वये. असं हे परिपूर्ण असलेलं शुद्ध स्वरूप ज्ञान. पुढेही समर्थांनी स्वरूप ज्ञानाची लक्षणे सुरू ठेवली आहेत. हे स्वरूप कसं चराचराचं मूळ आहे वगैरे ते सांगतात, पण तो भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.